सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? जय जिजाऊ.
सकल मराठा समाजाकडून जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पाचव्या दिवशी तब्येत खालावली. जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करा, सकल मराठा समाजाचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन मागणी. अवघ्या राज्यासह देशाचं लक्ष लागून राहिलेल्या मराठा आरक्षणासंदर्भात सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 8 जून 2024 पासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला आजचा पाचवा दिवस आहे, मात्र याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. दिवसेंदिवस जरांगे पाटील यांची तब्येत खराब होत चालली आहे, तरी राज्य सरकारला यांच्याशी काही देणे घेणे नाही व मराठा समाजाशी काही देणे घेणे नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यातील मराठा समाज हा सरकारच्या विरोधात आपले रणशिंग फुंकताना दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्यामार्फत सकल मराठा समाज बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 8 जूनपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहेत व त्यांची मागणी आहे की सगळ्या सोयऱ्यांची या अध्यादेश सरकारने काढला आहे त्याची अंमलबजावणी करून सकल मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवावा व मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनात सकल मराठा समाज बांधवांनी केली आहे. या प्रसंगी एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणाबाजी करत व जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जिल्हाधिकारी कार्यालय परिसर घोषणांनी मराठा समाज बांधवांनी दणाणून सोडला होता. आता मुख्यमंत्री काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
ओबीसी नेत्यांसोबत चर्चा करायची म्हणजे ओबीसीचे नेते आहेत, ओबीसी नेते ओबीसीच्या जी योजना आहे, ओबीसीचे जे आरक्षण आहे त्याचे ते मालक आहेत का? आजपर्यंत आम्ही बघितलं कोणतेही राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, मराठा समाजाला तात्कालीन सरकार होतं त्यांनी पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा नकार दिलेला आहे आणि आता जे जे सरकार युती सरकार त्यांनी पण ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचा नकार दिला आहे. परंतु त्यांच्यावर कोणता असा दबाव त्या ओबीसीचा आलेला आहे? मग मराठा समाज त्या ठिकाणी कुठं कमी पडतो का? पण त्यांना आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणूक त्यांना दाखवून दिलं की मराठा समाज काय असतो. परंतु आता जर फडणवीस साहेब असं म्हणत असतील की ओबीसीमधून आरक्षण देण्याचा आमचा त्यांना मानस नाही, मग त्याचे परिणाम त्यांना गंभीर स्वरूपाचे भोगावे लागतील. अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा.
दादा, काय निवेदन दिलं आपण?
मान्य जरांगे दादांचं जे उपोषण चालू आहे, आज पाचवा दिवस आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. परंतु या परिस्थितीतसुद्धा राज्य शासन प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी जे सगळ्या सोयऱ्याचा कायदा जो पारित करू म्हटले होते तो केला नाही. जर कधी 2 दिवसात समजा शासनाने याची काही दखल घेतली नाही आणि जर का आमच्या मराठा योद्ध्याला जर काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आणि मग कायदा हातात घेतला तरी काय हरकत नाही. मग आमच्यावर पहिल्या केसेस जे झालेले आहेत, ज्या मागं नाही घेतले सरकारनं घेऊ म्हटलं तरी अजूनही केसेस झाले चालेल, जेल भरायचं जरी आंदोलन जर का टाईम पडला ते सुद्धा करू आम्ही.
काय नाव तुमचं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.